उद्यानातील साग, चंदन व विविध जातीच्या वृक्षांची अनधिकृतपणे कत्तल. नाशिक रोड, जेल रोड येथील अमृत वन उद्यानातील विविध जातीचे मोठमोठे साग, चंदन व विविध जातीचे वृक्षांची अज्ञातांनी अनधिकृतपणे कत्तल केल्याने अमृत वन उद्यानातील जॉगिंगसाठी येणाऱ्या नागरिकांसह अमृत गार्डन सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी, वृक्षप्रेमी यांनी संताप व्यक्त करत अनधिकृतपणे वृक्षांची कत्तल संदर्भात संबंधित विभागाने चौकशी करावी अशी मागणी व्यक्त केली.
या ठिकाणी आपण अमृत गार्डन वनोद्यान, आपल्या नाशिकची शान असलेलं हे उद्यान, आज इथे जवळजवळ 7 ते 8 एकरमध्ये हे उद्यान मोठ्या धर्तीवर बनवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अनेक वनौषधी असे झाडं या ठिकाणी आहेत, महानगरपालिकेने लावलेले आहेत. कालपासून या ठिकाणी झाडांची कत्तल चालू झालेली आहे. 12 ते 13 सागाचे झाडं आहेत, चंदनाचे झाडं आहेत, विविध जातीचे झाडं या ठिकाणी तोडण्यात आलेले आहे काही कारण नसताना. आम्ही ते शूटिंग या ठिकाणी काढलेली आहे. आम्ही सर्व वृक्षप्रेमी असून या ठिकाणी आमचा अमृत गार्डन सेवाभावी संस्था हे 0022608 हा आमचा क्रमांक आहे आणि आम्ही ह्या गार्डनकडे नेहमी अनेक कार्यक्रम इथं राबवत असतो, सामाजिक कार्यक्रम राबवत असतो. या ठिकाणी हा सगळ्या नागरिकांचा असा इथं विषय झालेला आहे की इकडे चांगले चांगले झाडं, जे ऑक्सिजन देणारे झाडं होते, त्या झाडांची या ठिकाणी कत्तल करण्यात आलेली आहे. ज्यांनी कोणी कत्तल केली असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं आमच्या सर्व लोकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. याची दखल प्रशासनाने घ्यायला पाहिजे.
झाली पाहिजे.
कारवाई झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे.
या कारवाईसाठी एखादं कोणाला निवेदन द्यायचं असेल तर देऊन टाका, कारवाई झाली पाहिजे.
कारणास्तव झाडं तोडण्यात आलेले आहे.
काही कारण नसताना याचा काही कोणाला त्रास नव्हता झाडांचा.
काही चढायच्या, पक्षी राहायचे, कारणास्तव हे झाड तोडलं. मला स्वतःला इतकं दुःख झालेलं तर मला काय सांगायचं. इतके आमचे जुने झाडे हे काय चाललंय याची हे सगळ्यांनी वरतून दखल झाली पाहिजे.
नगरपालिकेच्या कामाच्या नावाखाली अख्खी झाडं तोडण्यात
या ठिकाणी जे भिंतीचं काम चालू आहे, नगरपालिका संरक्षण भिंत, ते भिंतीच्या नावाखाली देखील बरेचसे झाडांची कत्तल करण्यात आली. बांबूचे झाडे आहेत का ते असे झाडं आहेत की ते शोचे झाड होते, ते झाडं देखील या ठिकाणी तोडण्यात आलेले आहेत. का तर म्हणे ती संरक्षण भिंतीला ते अडथळा निर्माण होतोय. तर प्रशासनाने येऊन या ठिकाणी नीट बघावं, अडचण कुठे निर्माण होती आणि कुठले झाडं तोडले जात आहेत. अतिशय चांगले चांगल्या प्रकारचे झाडं या ठिकाणी तोडण्यात आलेले आहे, त्याची सर्वांनी दखल घ्यावी ही आमची सर्वांची विनंती आहे.
AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.